नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 3 जून 2024. तर आपला बीड, परभणी आणि जालना जिल्ह्याचा हवामान अंदाज. तर या जिल्ह्यामध्ये तसं पाहता तर 2023मध्ये अत्यंत कमी पाऊस पडलेला आहे. 2023पासून म्हणजे 2023मध्ये बीड जिल्ह्यामध्ये अत्यंत कमी पाऊस आहे. त्याच्यानंतर पुन्हा जालना जिल्हा आणि परभणी जिल्हा, म्हणजे सर्वात अगोदर हा बीड जिल्ह्याचा नंबर लागतो कमी पावसामध्ये. त्यानंतर परभणी, जालना जिल्हा हे दोन्ही जिल्ह्यामध्ये पुन्हा पाऊस कमी आहे. तर बीड जिल्ह्याची स्थिती जी पाण्याची पाहिली तर आपण अत्यंत बिकट स्थिती आणि परभणी जिल्ह्याची आणि जालना जिल्ह्याची सुद्धा पाण्याची बिकट परिस्थिती आहे. तर पुढे बीड जिल्ह्यामध्ये म्हणजेच आता मान्सूनचा अंदाज हा. तर बीड जिल्ह्यामध्ये बीड, परभणी आणि जालना जिल्ह्यामध्ये मान्सून कधी येणार? तर त्याच्या अगोदर आपण ह्या मान्सूनच्या अगोदरचे जे राहिले उर्वरित तारखा आहेत पुढच्या, त्या तारखाचा आपण अंदाज देऊ. म्हणजेच आज 3 जून तर परळी, बीड जिल्ह्यामध्ये परळी, अंबाजोगाई, माजलगाव, धारूर, केज, कळंब आणि आष्टी आणि गेवराईपर्यंत आज मात्र पावसाची शक्यता. त्यामध्ये सर्वत्र बीड जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता नाही. हे तालुके नाव घेतलेले आहेत, तालुक्याच्या काही तालुक्यामध्ये काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच परभणी जिल्ह्याच्या म्हणजे पाथरी, वसमत, गंगाखेड, तसेच पूर्णा आणि गंगाखेड या तालुक्यामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. तर आणि सेलू आणि पाथरी या तालुक्यामध्ये थोडी त्या पूर्णा आणि गंगाखेडच्या तुलनेने थोडी कमी आहे, म्हणजे पण इथे पण पावसाची शक्यता आहे. तसेच जालना जिल्ह्यामध्ये जालना जिल्ह्याचा जो अंबड, घनसावंगी या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, पण जो दक्षिणेकडचा जो उत्तरेकडचा भाग आहे इथे मात्र पावसाची कमी शक्यता आज. तर पुढे म्हणजे आज उद्या 4 तारीख, 4 तारखेला अजून ह्या जिल्ह्यामध्ये पुन्हा दोन्ही तिन्ही जिल्ह्यामध्ये पाऊसमान थोडे वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये जास्त पाऊसमान वाढण्याची शक्यता आहे. पाऊसमान ह्या शब्दात म्हणजे पाऊस थोडा वाढण्याची शक्यता आहे बीड जिल्ह्यामध्ये. तसेच परभणीचा पूर्व भाग, परभणीचा पूर्व भागामध्ये सुद्धा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तर जालना जिल्ह्यामध्ये ह्या दोन्ही जिल्ह्याच्या तुलनेने थोडा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तर तसेच 6 आणि 7 तारखेला पण थोडा अजून म्हणजे हे अवकाळी पाऊस 7 तारखेपर्यंत, 7-8 तारखेला थोडा अजून वाढण्याची शक्यता आहे. आणि मान्सून जो आहे आपला परभणी, बीड आणि जालना जिल्ह्यामध्ये मान्सून हा 12-13 तारखेला च्या नंतरच, 12-13 तारखेच्या नंतरच मान्सून दाखल, म्हणजे 12-13 तारखेपासून ते 16 तारखेपर्यंत या जिल्ह्यामध्ये मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे परभणी, बीड, जालना जिल्ह्यामध्ये. तर हा मान्सूनचा पाऊस, <clears throat> मान्सून पूर्व पाऊस म्हणजेच 10 तारखेपर्यंत या जिल्ह्यामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे बीड, परभणी या जिल्ह्यामध्ये. आणि ह्याच्या अगोदर मी तुम्हाला अंदाज दिलेला आहे. ह्याच्या अगोदर मी 2 ते 3 अंदाज असे दिलेले आहेत की त्यामध्ये मान्सून कधी येणार शेतकरी बंधूंनो. तर मान्सून हा आपल्याला म्हणजे मी आता सांगितलेला तारीख आहे ते 12पासून पुढे 12-13 म्हणजे मिडलची तारीख आहे, म्हणजेच 15-16 या तारखेला मात्र चांगल्या पावसाची शक्यता आहे बीड, परभणी या जिल्ह्यामध्ये. तसेच हा अंदाज मी तुम्हाला एका महिन्यापूर्वी दिलेले हे अंदाज आपले 2 ते 3 अंदाज झालेले आहेत. तुम्ही या माझ्या यूट्यूब चॅनलवर म्हणजे सबस्क्राईब करून या अंदाज तुम्ही चॅनलवर तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.